अरे 45 एकर मधला माणूस, आमच्याकडे पाटाचं पाणी आहे, गवाईसारखी जमीन आहे. 45 एकर जमीन मधला माणूस, अबाधित पूर्वीजात वाडवडिलांपासून मुरब्बी श्रीमंत माणूस, आणि त्याच्याकडे असं 20-22 वर्षाचं पोरगं कामाला लागलं. कामाला लागलं, चांगलं काम करत होतं पोरगं. पण आखाजी उनी अक्षय तृतीया उनी का ज्याना घर माणसे राबतस ना, त्या माणसाले बी फिताडाला आपलाच राहतस. तेच ना कान भरतीन, त्याचे पैसा वाढायसन देतीन. मालक म्हणतेस ना मग काहीतरी बरोबर तडा पाडतीन, बरोबर काहीतरी. आणि सर्व खानदेशात आहे ना, नंदुरबार, धुळं आणि जळगाव या तिघ जिल्ह्यांमध्ये एक असा रोग आहे, अक्षय तृतीया आली का चांगला बी घरना, नामांकित घरना पोरेसले पत्ता खेवानी तुरतुरी येस. बाप जातास नाही, सुपारीनं खांड खात नाही हो, पण चांगला घरना पोरे पत्ता खेवाले जातीनच. त्यासले असं वाटत काहीतरी भलतं मोठं पारितोषिक भेटस बा. एक लक्षात ठेवा, दारू आणि पत्तं ज्याने निर्माण केलंय ना त्याला सुद्धा झालं नाहीये. व्यसन ज्याने निर्माण केलं ना त्याला नाही झालं महाराज. दारू ज्यानं काढली ना त्याला झालं नाही, पत्तं ज्यानं काढलं ना त्याला सुद्धा झालं नाही. अक्षय तृतीयाच्या बरोबर सकाळच्या प्रहाराला जो पोरगा चांगलं काम करत होता त्याला कोणीतरी त्या 35 एकरवाल्याच्या मानस शत्रूने काहीतरी दुश्मनी होती असेल, त्याने बरोबर ज्या पोरानं 5-7 वर्ष काम केलं त्याच्या डोक्यात घालून दिलं, तुनं कर्ज बी फेड टाकसू, तुला साल बी वाढायचं दिसू, तुनं धान्य बी दिसू, तू आपल्याकडे लागी जाय, दोन पैसा जास्त बी दिसू, फक्त एकच आट आहे काहीतरी तू मालकशी अशी भानगड कर आणि भर चौकमा आखा जिंदीन कानफटामा मारी बट. लोक काय खेळ खेळतील सांगता ये नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी बरोबर 8:30 वाजता मालक बाहेर निघाल्यानंतर कोणाला मजुरी देत होता, कोणाला अडचणीवाल्यांना पैसे देत होता. या पोराचेही दोन दोन शब्द झाले, पण हा दारूत होता. काय झालं आणि काय नाही, मालकाला भर चौकात अंगणात अशी कानफटीत मारली की मालक घरात जात नाही तोपर्यंत गावात चर्चा फिरली, नानबोल मार, बापूल मार, तात्याल मार. आणि मोठाना पोऱ्यास पहा, घोडापेक्षा गोगरे जास्त कुदतस. मोठाना पोऱ्या राहू द्या तुम्ही, गरीबना पोऱ्याना कधी रंगत निघणार ना पुसाल कोणी जावावं नाही. गरीबना पोरग्या पा कोणी मित्र म्हणीसन यावाव नाही. श्रीमंताच्या पोराजवळ घोड्यांपेक्षा घोगरे जास्त. जशी गावामध्ये चर्चा पसरली महाराज, बापूल मार, तात्याल मार, आबाल मार, चर्चा अशी पसरली, त्यांच्या मुलांना गोठ्यात कोणाला शेतात कळलं, कोणता पोऱ्या घोडावर फिरे तर कोणता पोऱ्या बुलेटवर फिरे, मोठा वैभव, मोठ्या कुटुंबातील. जशी चर्चा फिरली तशी त्याचे मित्र, त्याची पोरं मारणार तर मारी घ्या, तो तर पै घ्या, पण गावात एकच चर्चा. या उदाहरणातनं फक्त एवढं सूत्र घेऊन जा, ऐसा कर, माणसाने काय करावं आणि स्त्रियांनी काय करावं. हे आयोजन जे पंकजदादांनी केलेलं आहे ना, ही पुण्याची साखळी. ऐसा कर, हा पैसा व्यर्थ जायला नको. एक समाज प्रबोधनातलं एक काहीतरी घरी घेऊन जा. पंकजदादांनी पलेचा पैसा खर्च करून माझ्या गावातला तरुण मंडळी, माझ्या गावातल्या मुली, माझ्या गावातल्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत काहीतरी पोचलं पाहिजे, हे धोरण ज्या माणसाने राबवलंय ना, त्या माणसासाठी तुम्ही काहीतरी कार्यक्रम झाल्यानंतर मुखातनं चांगला आशीर्वाद दिला पाहिजे. म्हणून तुम्ही सुद्धा ऐसा कर. त्यांनी तर केलंच, पण महाराज जेव्हा गावात चर्चा चालत होती, कोणी म्हणे मारी टाकसूत, कोणी म्हणे तोट टाकसूत, कोणी म्हणे सुकट दिसत, कोणी म्हणे वहिनले टाक दिसूत, कोणी म्हणे शिलगाई दिसूत. ही चर्चा त्या माणसाच्या पत्नीला कळाली, ज्या दारू पेलनी कानपटीमा मारेल होती. त्याच्या पत्नीला कळालं, ए इथं बसणाऱ्या बायांनो, महादेवावरती पाणी टाकून महादेव उशिरा भेटतो, पण जी बाई नवऱ्याच्या डोळ्यातनं पाणी येऊ देत नाही ना, तिच्या घरी महादेव नांदायला येतो. महादेव तिथं नांदायला येतो. ज्या बाया सासू सासऱ्यातल्या रडावतीस आणि महादेवावर पाणी टाकतीत ना, तीच ना घर देव येत नाही. ज्या बाया सासू सासऱ्यातल्या थाटीमा गरम पुई देतीस, तीच ना घर देव नांदस. देव नांदवण्यासाठी ऐसा कर म्हणजे काय? तीर्थावर हिंडायला नाही सांगितलं. तुझा आहे तुझ्यापाशी, परी तू जागा भुललास. काय त्या मायमाऊलीच्या मायबापांच्याकडचे गुण असतील, काय तत्व असेल. तिच्या कानी बातमी गेली की माझ्या नवऱ्याला मारून टाकतील, माझ्या नवऱ्याला वाचू देणार नाहीत. आपण गरीब आहे, श्रीमंत माणसं काहीही करू शकतात. माणसाची चूक आहे, श्रीमंत माणसाच्या कानात मारलेली आहे. आपण जसं मीठ खाई राहतो, आपण जसं पीठ खाई राहतो, ज्या आडी अडचण मग आपला मागे उभा होतात, असा माणूस ना कानपट्टी मग आपला माणूस नाही लेणं नाही देणं नाही मारेले, माणूस ती गुन्हा करेले, माणूसले आपला डोळ्यांना दखत बी मारी टाक तरी आपण काही करू शकणार. पण काही काही बाया कुटुंब वाचवण्यासाठी, कुटुंब घडवण्यासाठी, कुटुंबाचं वाई वाडघ करण्यासाठी इतकी बुद्धी चालवतात महाराज. भाऊ भाऊसनं कधी बिघडू देवत नाही, नंदा जावासनं कधी काही होऊ देवत नाही, सासू सासरासनं मन धरी राहतील, नंदा भाऊजाया उन्हात तर खिडखिडीसन हसतील. अहो ज्या बाईला कुटुंब सांभाळता आलं ना, त्या बाईला कोणत्याच देवापर्यंत भिडायची गरज नाहीये. जी बहीण आता नवराना डोळ्यामून पाणी काढस हुई, सासू सासरा रडावस हुई आणि 9 दिन्या 9 साड्या गाडीसन बी दांडिया केस हुई, तर काही उपयोग ना नाही ते. अरे याला एकच सूत्र आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे ना.
त्या बाईनं डोकं चालवलं की माझ्या माणसानं तर मारलं, माझ्या माणसाला मारूनही टाकलं तर काय बिघडेल. पण त्या बाईनं अक्षय तृतीया होती, सण होता, डोकं चालवलं, एकच सूत्र केलं. मोठं पोरग 10 वर्षाचं होतं, लहान पोरग 6 वर्षाचं होतं. दोघा पोरांना घेतलं. श्रीमंत माणसाच्या घरी बरीचशी मंडळी आलेली, तोंड चोपड्या, तोंड पुरतो गोड बोलणारा, असं काही जाय तर श्रीमंतांना तोल तोल करणारा, गरीबाकडनं कोणी सहकार्य करत, अशी अनेक मंडळी तिथं बसलेली. तो माणूस बंगडीवर झोका घेतोय. या बाईनं 11 11:30 वाजता 12 वाजता दोघं पोरं घेतली आणि दोघं पोरं घेतल्यानंतर त्या श्रीमंत माणसाच्या मालकाच्या उंबरट्यावर उभी राहिली आणि आवाज दिला, दादा ननबो मी आत येऊ मधमा येऊ? मी बोललो ना दादा, ज्यांची इस्टेट पहिल्यापासून राहते, बापदाद्यांनी पहिल्यापासून संस्कृती दया शिकवलेली असते ना, त्या माणसाचं बोलणं कधीच जाडं राहावं नाही. ज्या असं चालू चालू चाटूल काटू लागेलेत ना, त्याचा उतू येवायला टाइम नाही लागतस. इस्टेट पैसा कमावणं सोपं आहे, पैसा पचवणं कठीण आहे. इस्टेट सांभाळणं आणि तिच्या दया ठेवणं हे फार मोठं तोला मोलाचं काम आहे. ज्या माणसाच्या कानफटीत मारली होती तो बंगडीवर झोका घेत होता. गावातले 5-25 लोक माणसं त्याच्या समोर अशा बागड्यांवर बसलेली होती आणि या बाईनं उमरट्यावर दोघं पोरांना हात धरून सांगितलं, आबा मी येऊ? पण दयावान माणूस होता, नीतिवान माणूस होता. त्या माणसानं सांगितलं, ए बेटा ये ना, घाबरू नको, ये घरमा. ती पोरगी घरात आली. तिनं बुद्धी चालवली, आपला माणूस वाचवायचा आहे, आपल्या माणसाला इथून मोठ्या संकटातनं काढायचं आहे. साखळी तर सर्व लोकांची मारणाऱ्या, ठोकणाऱ्या, कापणाऱ्यांची आहे, पण जसं सतीमातानं देवाला साकडं घातलं होतं की माझ्या देवाला साकडं होतं की माझा नवरा वाचला पाहिजे. विधान आहे महाराज, काय वेगळं काहीतरी असतं माय माऊलींच्या हृदयामध्ये. त्या बाईनं लगेच दोघं पोरांना पुढे केलं, हे बाबांना पाय पडा तर रे म्हणे. त्या दोघं पोरांनी डोकं ठेवून पाय पडलं. माणसं श्रीमंत इस्टेटीनं राहण्यापेक्षा मनानं श्रीमंत राहिले पाहिजे, मनस्थितीनं श्रीमंत राहिली पाहिजे. ती माणसं कधीच गरीब होत नाही. अरे ज्यांच्या बापाने आज 8:30 वाजता कानफटीत मारली होती त्याचे दोघं पोरं समोर असताना तो माणूस बंगडीवरती झोका घेत होता. त्यांना असा कोपरीत हात घातला आणि एक बिस्किटचा पुडा काढला आणि दोघं पोरांना सांगितलं, ए बशीसन खायल्या रे. लगेच सुनांना आवाज दिला, म्हणे का गाय पोरींनो, पोरगी घरी आली आहे, जेवायला बसवा, दोघं नातरा आले आहेत.
तोपर्यंत त्या बाईनं असा पदर पसरवला, गुडघे टेकले आणि श्रीमंत माणसाला एक विनंती केली, दादा, आप्पा, नानभो, सकाळनी चर्चा चालाय दे गावमा, कोणी सांग रायना तेसले मार टाकतीन, कोणी सांग रायना तेसले कापी टाकतीन, कोणी सांग रायना तेसला खून कट टाकतीन. मी तुमनी पोटनी पोर नाहीये, पण आखा जिले मी तुमना पदर पसरवाले येले ना, माल पोटनी पोर समजीसन, मन पदरमा आज काय दिशात. बोलण्याची कला पाहिजे, मन जिंकण्याचा आदर पाहिजे. अरे सहज नाही तुम्हाला धर्मपत्नी म्हणत, सहज नाही तुम्ही सतीमाईची जत्रा करतायत. कधीतरी त्या बाईचं जीवन चरित्र वाचा. इसी यात्रा करणं आणि गाणे म्हणणं त्याला महत्व नाही. असं काहीतरी एखाद्या तरुणानं उठावं की या यात्रेच्या निमित्तानं 1000 माणसं तमाशाचा पैसा जमा करून पैसा तमाशा करतील. पण असा एखादा पोरगा यावा की त्यानं कीर्तनाच्या माध्यमातून गावात समाज प्रबोधनाची ज्योत पेटवावी, त्याला म्हणतात ऐसा कर की घरा वीरान. त्या बाईनं असा पदर पसरवला, सांगितलं, दादा, गली आली मधल्या बाया चावी राहत्यात बहीण, तुला माणूसनं काही खरं नाही आज. प्रत्येक माणसाचं तोंड मै निंग रायनं. मला हजार लोक सांगत, तुम्ही आज जाऊ नका, तुमले बी मारतीन, तुमले बी टोकतीन. पण आम्ही तुमनं मीठ खायेल छेत, पीठ खायेल छेत, गयात 5 वरीस पण तुमना आम्ही स्वभाव देखेल छे. तुम्ही अन्याय करावत नाही, आमले माहिती आहे. एक काम करा ना, तुम्ही आमले अशी सजा द्या, आम्ही गाव सोडी निघ जासूत. तुम्ही आमले अशी सजा द्या, आम्ही महाराष्ट्र सोडी निघ जासूत. पण आखा जीना दिन आहे, मन नवराल फक्त द्या ना. खरंच काय हृदय मोठं असत असेल बायानो तुमचं. अरे काही काही मायमाऊलीचा जसं बाशिंग सुटतं ना, तसं काही काही माणसाकडनं संसारात शांतता नाही राहत. काही काही बाईसले रामराज्यावर शांतता नाही, तर काही काही बाईसले पोटना पोरेसवर बी शांतता नाही राहत. असा हाडका बडका मत जमाना सरी जास. पण कधीच बाई मनाचा तोल सुटू देत नाही, म्हणून तिना सतीदेवी म्हणतात. सहज तुम्हाला धर्मपत्नी नाही म्हणत. धर्मपत्नी होण्यासाठी जडावं लागतं, धर्मपत्नी होण्यासाठी मुरावं लागतं. त्या बाईनं पदर पसरून सांगितलं, तुम्ही सांगशात ती सजा मी भोगिली सु, मन माणूस भोगिली, पण मना लेकरेसाठी मना राम दारू बी पेस होईना तर मला लागावे, मला दारूमा मारस बी होईना तरी माणूस म्हणा मला लागावे.
तुम्ही काही बी सजा दिशात ना, आम्ही भोगसूत, बट घरबार गाव सोडी निघ जसूत, पण मन माणूस जसा शे ना तसा माल परत करा. नीतिवान माणूस होता तो, बुद्धिवान माणूस होता. घरातल्या सालदारांना आवाज दिला. सालदारांना हाजी हाजी करत आले. सालदारांना एकच सांगितलं की मना पोरसले निरोप द्या की तो कथा बी सापडी ज्यांनी मन कानपट्टीमा मारेले त्यांना बालले नाही ना केसले सुद्धा धक्का लागायला नको, त्याले तसा न तसा मनासमोर उभा करा. सालदारांनी निरोप दिला, त्याला कुठून तरी पकडून आणलं. कोणी ओट्यावरनं गंमत पाहत होतं, कोणी धाब्यावरनं गंमत पाहत होतं. गावाच्या चौकटीवरती ग्रामपंचायत सारखी मीटिंग बसली. कोणी धाब्यावरनं पाहत होतं, कोणाला वाटत होतं आज याला काय करतील सांगता येत नाही, का सुळावर देतात का गल्लीत फाशी लावतात. त्या माणसाची श्रीमंती एवढी होती, मोठा ओटा होता, ओटावर न्याय चालत होता. त्याला धरून आणलं, तो थरथर करत होता, दारू संपूर्ण उतरलेली होती, संपूर्ण दारू उतरलेली होती, थरथर करत होता. त्याची पोरं सांगत होती, याले काय सुकना मांगडा लावा, याले तदाच मारी टाकतूत आम्ही, तदाच तोडी टाकतूत. हो तीन पाट राहू, आपला घरना खाजा ना आपले मारी बटना. त्यांच्या बापांनी फक्त त्या पोरांकडे पाहिलं आणि एकच सांगितलं, इतला मातू नका की तुम्ही कोणले मारी टाकी सकशात. त्यांनी मना कानपट्टीमा मारी, तुमना बाप पैसावाला आहे आणि तो गरीब आहे म्हणून तुमना हाऊ राग आहे. जर मी गरीब राहतू आणि मारणारा पैसावाला राहता ना, तर तुम्ही मारणारना जुत्ता चाटतात. म्हणजे त्यांच्या बापाला एक शिकवायचं होतं की तुमना बापनं वैभव आहे म्हणून तुमना राग आहे. प्रत्येक बापाने हे सूत्र आपल्या पोराला शिकवावं की उतू नको, मातू नको. या मातीमा असा गनज रावण येलेत आणि रावण मिटी जायलेत. बाप दादाना नाव काढणं हुई तर सत्य वाग, नम्र वाग, दयाशील वाग, मग ऐसा कर घर आवे राम. मग येईल. त्या माणसाने एकच सांगितलं, अरे मातू नका. तो माणूस थरथर करत होता. त्याला विचारलं, का रे कानपटीमा कामं मारी होती? त्याने पाय पकडले आणि सांगितलं, आबा, मला कोणी शिकाड कोणी पाजत ते काहीच विचारू नका. तुम्ही सजा दिशात ना, याच निमना झाडखाले मी फाशी लिसन मरजास. तुम्ही सांगशात रेल्वेमा जीव दिदे, रेल्वेमा जीव दिदीसू. तुम्ही सांगशात मना तुमना देखत पावडर पिले, मी पावडर पिलीसू. मी मारी मनावरी चूक हुई गई. तुम्ही दिशात ती सजा भोगसू.
त्या माणसानं त्याचा शब्द पकडला. हुशार माणसं शब्दावरती लक्ष ठेवतात. कीर्तन ऐकायला श्रोता जो बसतो ना, त्याने शब्दाची पकड पाहायला पाहिजे. त्यानं शब्द पकडला. काय बोलना, मी जी सजा दिसू ती भोगशी? म्हणे हो. मोठ्या पोराला आवाज दिला, संदीप, मी पंढरपूरला गेलो तो 5-6 माळा आणल्यात माझ्या कपाटात आहेत, तिथून तुळशी माळा घेऊन ये. एक तुळशी माळा आणली. तो गुडघे टेकून असा हात जोडून उभा होता. स्वतः बंगडीवरनं तो माणूस उठला ज्याच्या कानफटीत मारलेली होती. पोराच्या हातातनं तुळशी माळा घेतली आणि ज्यानं सालदारानं कानफटीत मारली होती त्याच्या हातात तुळशी माळा दिली आणि त्याला सांगितलं, म्हणा कानफटीमा मारेल नाही तुला ही एकच सजा आहे, आज पण तुळशी माळा टाकीले, दारूले बी हात लावू नको, पत्ताले बी हात लावू नको, सट्टा बी खेवायला जाऊ नको, लागेल तमाकुना पुडीनं इमलनं सुद्धा व्यसन ठेवू नको, हाईच तुना जीवनमा मोठी तुले सजा. अशा विचाराने वागला तर ऐसा कर की घरावे राम. असं काहीतरी जमलं पाहिजे. देव पाहतो महाराज, सर्व कार्य पाहतो. अरे ज्या माणसाला माडकरी बनवलं माझ्या गावात, माझ्या गावाच्या परिसरात, तो माणूस इतका सुंदर हार्मोनियम वाजायला लागला महाराज की कमीत कमी 17-18 गावांचे सप्ते त्या माणसाने सुरू केले. आजही त्या माणसाचा पत्रिकेत फोटो आहे. इतकी सुंदर लकबन पेटी वाजवायचा. पण देवाची नजर आपल्यावर राहते, लक्षात ठेवा. ज्यानं त्याला माडकरी बनवलं होतं असा 42-45 एकर मधला माणूस कालांतराने दोघं किन्या खराब झाल्या. आताच संभाजीनगर, आपण त्याला औरंगाबाद म्हणायचो, घाटीचा घोटीचा दवाखाना होता. त्या दवाखान्यात ऍडमिट झाले. डॉक्टरांनी सल्ला दिला, मुलं बसलेली आहेत, धर्मपत्नी बसलेली आहेत, सुना बसलेल्या आहेत, प्रत्येकाला सल्ला दिला की तुमच्यापैकी कोणीही या माणसाला एक किडनी दिली ना तरी हा माणूस वाचू शकतो. ज्यासना बापनी 42 बिघा जमीन होती त्या पोरे सांगितलं आम्ही किन्नी देवात नाही. ज्या पोरीसले बिना हुंडानं वाजत गाजत आणेल होतं त्या पोरी सांगेत पोटना पोरे दिनी राहणार तर आम्ही कस काय देऊ. त्यांची धर्मपत्नी सांगायची माले शुगर शे, मालेच बीपी शे, मी वाचाव नाही. दिलं नाही महाराज. श्रीमंतीच्या जोरावर त्या माणसाला दवाखान्यात ऍडमिट केलं, संपूर्ण कुटुंब घरी आलं आणि गावात चर्चा फिरली की नानभोले किन्नी लागावे, बापूले किन्नी लागावे. तो माणूस कोणाची तरी दादर पेरायला गेलेला स्वतः शेतात. आमच्याकडे जाड्या जमिनीत शाहू म्हणतात तुम्ही, दादर पेरायला गेलेला माणूस होता.
जंगलात कोणीतरी निरोप दिला, बापू अरे नाना ऍडमिट आहे. कोणी सांगाय ना यावाव नाही, कोणी सांगा ना ते तोंड दकाल भेटाव नाही. त्या माणसानं विचार केला, अरे जीवन ज्याच्यामुळे भेटले ना तो येणार नाही. इथं बसणारे माणसांना विचार करा, आपल्यालाही पांडुरंगानं आत्मा दिलाय, शरीर दिलंय, आपण कधी त्याचा विचार केला? अरे एक दात जर गेला तर 70,000 रुपयाचा एक दात बसतो. डोळ्यांचा चष्मा जरी लागला तो 2-2 लाखाचा चष्मा लागतो. कधीच माणसं देवाबद्दल अशी चिंता करत नाही की 5 फूट 6 इंच गोरान गोमटा असा नरदेह देवानं दिलाय, किती आभार मानावे लागतील त्या देवाचे. अरे दाढी करता करता बिलेट तो आपल्या नाकापासून तर डोळ्याला लागू देत नाही, तरी आपली पापणी पाडून घेतो. ज्वारी बाजरी निवडताना आपल्या डोळ्यात घाण सुद्धा जाऊ देत नाही, तो एवढी काळजी घेतो. पण आपण त्याच्यासाठी काय केलं? काहीच नाही केलं महाराज. देव फक्त खाता पिता करत आपण. रविवारना खंडेराव चांगला, आई मायना भंडारा चांगला. तुम्हाला सांगू, देव करण्यासाठी नीतिमत्ता पाहिजे. देवाच्या मांद्याडीत बसण्यासाठी संस्कार मायबापाचे पाहिजे. अरे गावात चर्चा पसरली, त्यानं विचार केला की ज्या माणसानं आपल्याला सुधरवला आज तो दवाखान्यात वाट पाहतोय, पोरे सोरे टाकीस निघ्यात. त्या माणसानं आऊत सोडलं, कोणाचा सल्ला घेतला नाही. संभाजीनगरला गेला, डॉक्टरच्या कॅबिनमध्ये गेला, डॉक्टरांना विचारलं, डॉक्टरांनी सांगितलं की यांना किडनीची गरज आहे. त्या माणसानं डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब, दिलेलं आयुष्य या माणसाचं आहे, उर्वरित आयुष्य या माणसाचं आहे, माझी एक किडनी घ्या आणि या माणसाला द्या. महाराज, माझे आजी आजोबा सांगायचे, त्यानं तर किडनी दिली, एक जण 22 वर्ष वाचला, एक जण 27 वर्ष वाचला एकेका किडनीवर. 22 वर्ष जो तो माणूस वाचला की ज्याने माडकरी झाला होता त्याने किडनी दिली, आणि 27 वर्ष तो माणूस वाचला की ज्याला किडनी भेटली होती. पण कशाच्या जोरावर? तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे.
मरणाची सरे उत्तम कीर्तन.
जर त्याने ती कीर्ती केली नसती, जर तो चांगला वागला नसता, त्याला किडनी भेटली असती.
त्याला 27 वर्षाचं आयुष्य भेटलं असतं. दादांनो, कोरोना नंतर सुद्धा देवाने आपल्याला वाचवलं. कोरोना नंतर सुद्धा देवाने आपल्याला केसाला सुद्धा धक्का लागू दिला नाही. कोरोना नंतर सुद्धा आपली आबाधित संसाराची घडी त्याने बसवली. कारण त्याचं एकच सूत्र आहे, अंतर्जामी जानत साचा, मनका ऊपर एकही वाचा. तो पाहतो, तो सर्व व्यवहार आपला पाहतो, पण त्याच्यासाठी आपलं तत्व एकच पाहिजे. एक धरीला चित्ती, आम्ही रखुमाईचा पती. एकच सूत्र पाहिजे. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार. एकच तत्व पाहिजे. तुका म्हणे भार घातलिया वरी अन होईल कैवारी. तो नारायण मागे पुढे उभा राहतो, तो आपल्याला सांभाळ करतो. एवढा सुंदर नरदेह दिला, ही सृष्टी दाखवली, माता पित्यांच्या पोटी जन्माला घातलं, चांगलं कार्य करू दिलं, देवाचं रूप पाहू दिलं, देवाचं स्वरूप पाहू दिलं, या सृष्टीवरती निसर्गाचा आनंद घेऊ दिला. आणि तरी लोक म्हणतात देव कोणी पाहिला, देव कोणाला भेटला. अशा निर्दयी लोकांसाठी तुकोबरायांनी जे उत्तर दिलंय ना.